मानकी येथे तान्हा पोळा उत्साहात साजरा. लाकडी नंदी बैल व वेशभूषा स्पर्धेत मुलांचा उत्स्फूर्त सहभाग. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी तालुक्यातील मानकी येथे स्वर्गवासी सौ रुपाली प्रमोद वासेकर व स्वर्गवासी नथ्थू घुलारामजी वासेकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जिल्हा परिषद शाळेत सार्वजनिक तान्हा पोळा उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात लहान मुलांसाठी प्रेरणादायी लाकडी नंदीबैल सजावट व वेशभूषा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. स्पर्धेत सहभागी झालेल्या मुलांचे कौतुक करून योग्य विजेत्यांना बक्षिसांचे वाटप करण्यात आले. तसेच समितीकडून सर्व मुलांना खाऊचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी वासेकर परिवार, समितीचे पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
जल्लोष होईल आई तुझा, गुलाल उडतय डोंगराला, या हिरव्या हिरव्या डोंगराला आईचा देऊळ काय सजला.
आई मी येतय ग, येतय ग, कारले गावाला. आई मी येतय ग, येतय ग, तुझ्या ग भेटीला. आई मी येतय ग, येतय ग, कारले गावाला. आई मी येतय ग, येतय ग, तुझ्या ग भेटीला.
त्या नागमोडी रस्त्यानं, त्या खंडाळ्या घाटात, त्या खंडाळ्या घाटात, त्या नागमोडी रस्त्यानं.
आई मी येतय ग, येतय ग, कारले गावाला. आई मी येतय ग, येतय ग, तुझ्या ग भेटीला.
मानकी येथे स्वर्गीय नथ्थू गुलारामजी वासेकर तथा माझी स्वर्गीय पत्नी रुपाली प्रमोद वासेकर
हॅलो, हा, थोडं शांतता राखा.
यांच्या स्मृतिप्रित्यर्थ तान्हापोळ्याचं आयोजन केलं आहे. 11वं वर्ष आहे आणि दरवर्षी या तान्हापोळ्यामध्ये बालगोपालाचा आनंद द्विगुणित करण्याचा प्रयत्न आमचे सर्व मानकीवासी आम्ही करीत असतो. आज सुरुवातीला जेव्हा आमचे मित्र रामचंद्रजी खेरेकर साहेब, जे आता तहसीलदार, नायब तहसीलदार आहे, तथा आमच्या गावचे माजी पोलीस पाटील चरणजी पुरी यांना माझ्या स्वर्गीय पत्नीने कल्पना दिली आणि आम्ही सगळे मित्र तिथे बसलो आणि त्यानंतर आम्ही या कल्पनेला साकार करण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीला आमच्या गावात 10 ते 11 नंदी बैल होते आणि हे इतके वाढत गेले की आज 101 नंदी बैल तथा 7 ते 8 देखावे आणि हे देखावे या वणीमध्ये नसेल अशा पेक्षाही जास्त प्रकारचे देखावे आमच्या या मानकी गावात आमच्या समस्त गावकऱ्यांच्या लहान लहान मुलांनी केले आहे. गुळ्यांचं सुद्धा इथं फिरवल्या जाते, बालगोपाल गुळेसुद्धा फिरवतात आणि हे परीक्षण करण्याचं काम या आमच्या गावचे वयोवृद्ध लोक ते करतात. त्याच्यामुळे एखाद्या माणसाची चूक जरी झाली असेल पण तरी आम्ही त्याला प्रोत्साहनपर बक्षीस देतो आणि प्रत्येक नंदी बैलाला आमच्या गावातील लोक सगळे वर्गणी गोळा करून त्यांना बक्षीस देतात. ह्याचा मागचा उद्देश एकच आहे की या बालगोपालाचा आनंद द्विगुणित झाला पाहिजे. दुसरी गोष्ट, या बालगोपालांच्या कलागुणांना वाव मिळावा, तर आमचं कास्तकाराचे पोरं कुठं जातील, त्यांना कुठं संधी मिळत नाही आणि या संधी त्यांना देऊन त्यांचं सोनं कसं करता येईल हे या मागचा उद्देश आहे. जवळजवळ 13 ते 15 हजाराचे बक्षीस आम्ही सर्व मिळून, गावकरी मिळून या बालगोपालांना देतो आणि ज्याचं चांगलं असेल निश्चितच त्याला बक्षीस देण्यात येते. मी सर्व मानकीवासियांना प्रति बाहेरगावचे काही मंडळी इथं आलेले आहेत त्यांना विनंती करतो की दरवर्षी आपण इथं यावं आणि या बालगोपालाचा आनंद द्विगुणित करावा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.